यानंतर महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे प्रार्थना स्थळाबाबत नवा खटला दाखल होणार नाहीये. सर्वोच्च न्यायालयाने हा महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. प्रार्थनास्थळ कायद्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत. 1991 साली झालेल्या प्रार्थनास्थळ कायद्यासंदर्भातील याचिकेवर सुनावणी न्यायप्रविष्ट असल्यामुळे ही सुनावणी पूर्ण होत नाही, ते प्रकरण निकाली निघत नाही तोवर या संदर्भातील अन्य याचिका दाखल करून घेणार नाही असं महत्त्वपूर्ण निर्देश सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्यासह 3 न्यायमूर्तींच्या खंडपीठाने गुरुवारी दिले. काय आहे हे प्रकरण पाहूयात. 1990च्या काळामध्ये राम मंदिर आंदोलन सर्वोच्च स्थानी होतं. त्या आंदोलनानंतर अयोध्येसह इतरही अनेक मंदिरं आणि मशिदीवरून वाद निर्माण होऊ लागला. राम मंदिराची उभारणी झाल्यानंतर काशी आणि मथुरेची जागा ही मंदिराची असल्याचा दावा करण्यात आला. देशभरातील सुमारे 100 प्रार्थना स्थळांची जागा ही मंदिराची जागा असल्याचा दावा करण्यात येतोय. सर्वोच्च न्यायालयाने प्रलंबित सर्व प्रकरणांवर लवकरात लवकर योग्य निर्णय घेण्याची मागणी केलेली आहे. कोणत्याही न्यायालयाने धार्मिक स्थळांबाबत नवीन खटला दाखल करून घेऊ नये असे निर्देश देण्यात आलेले आहेत.